चला आज बनवते मी मस्त राजमाची भाजी. रात्री भिजत टाकलेले मी राजमा आणि आता बघा मला कुकरमध्ये ते शिजवून घ्यायचे आहे राजमा. आता कुकरमध्ये टाकलेले मी आणि गॅसवर पण ठेवून दिलेले आहे. इकडे बघा मी खडे मसाले घेतलेले, छोटी विलायची, मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे आणि तेजपान घेतलेलं आहे. आता आपण भाजी करण्यासाठी टोमॅटो घेतलेली मी 2, त्याची पेस्ट करायची आपल्याला टोमॅटोची. तर कापून घेते मी टोमॅटो 2 आणि आलं लसूण घेतलेलं आहे त्याच्यामध्येच मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते टोमॅटो. आणि आता लसूण टाकते आणि आलं पण टाकून झालेलं आहे आपलं. आणि आता मिक्सरमधून आपली पेस्ट तयार झालेली बघा. आणि इकडे कांदा पण घेतलेला आहे मी एक, आणि तो ब्लेंडरमधून आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. खूप छान लागते राजमाची भाजी. आणि कांदा पण कापून झालेला आहे. आता कुकरमध्ये राजमा पण आपले शिजलेले बघा मस्त. आता आपल्याला भाजी करायची राजमाची. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी, राई जिरे टाकलेले आहे. आता खडे मसाले पण टाकायचे आपल्याला. आणि कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा छान होऊ द्यायचा आपल्याला, थोडासा जास्त कच्चा नाही ठेवायचा, तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आहे कांदा, चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा मस्त. आपल्याला मस्त भाताबरोबर पण खाता येते राजम्याची भाजी आणि भाकरी पोळीबरोबर पण खाऊ शकतो, पण जास्त भाताबरोबर खूप छान लागते राजम्याची भाजी. आणि बघा आता मी टोमॅटोची पेस्ट पण टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कांदा, मसाला, टोमॅटो, खडे मसाले पण आपण टाकलेले त्याच्यामध्ये. आता आपण गरम मसाला टाकूया, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, हे सगळं आपल्याला टाकून घ्यायचं आहे मस्त. आणि मसाला चांगला परत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपले सगळे मसाले टाकून झालेले आणि सगळं मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला, छान परतून घ्यायचे मसाले आपल्याला. आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचे आपल्याला मसाले, छान तेल सुटेल मग मसाल्याला.
बघा छान मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये राजमा टाकायचे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं आपल्याला राजमा मसाला. खूप छान भाजी लागते राजम्याची, तुम्ही पण करून बघा. आता पाणी टाकलेले आहे मी थोडं भाजीमध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंच पाणी टाकलेलं मी, जास्त नाही टाकलेलं. छान उकळी येऊ द्यायची आता भाजीला मस्त आपल्या. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आणि मस्त आपली राजम्याची भाजी तयार झालेली आहे. आणि एका बाउलमध्ये आता मी काढून घेते.